आपण पाहत आहात Tiranga news maharashtra channel.
एक वर्षापासून फरार असलेला आरोपीस मिरज शहर पोलिसांनी केले अटक. सविस्तर माहिती अशी की दिनांक 30 मार्च 2024 रोजी यातील फिर्यादी हे मालगाव रोड कलावती मंदिर या ठिकाणी आले असता आरोपी निलेश प्रकाश वायदंडे हा त्याचे इतर 8 साथीदारांसह सदर ठिकाणी येऊन फिर्यादी यास लोखंडी रॉड, चाकू व लोखंडी पाईपने जबर मारहाण करून फिर्यादी यास जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला म्हणून फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून वर नमूद कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला. सदरची घटना घडताच इतर 8 आरोपितांना अटक करण्यात आलेली होती, परंतु गुन्ह्यातील मुख्य आरोपी निलेश वायदंडे हा सदर ठिकाणाहून फरार झाला होता. त्या दिवसापासून पोलीस आरोपी निलेश वायदंडे याचा सतत शोध होते. सदर पाहिजे आरोपीचा लवकरात लवकर शोध घेण्याबाबत वरिष्ठांनी सूचना दिल्या होत्या. त्यानुसार उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा व पोलीस निरीक्षक किरण रासकर यांचे मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथक आरोपीचा शोध घेत असताना दिनांक 12 मे 2025 रोजी अण्णासाहेब गादेकर यांना माहिती मिळाली की पाहिजे आरोपी निलेश वायदंडे हा तानंग फाटा चौक या ठिकाणी येणार आहे. त्यानुसार सदर परिसरात सापळा लावून आरोपी निलेश प्रकाश वायदंडे वय 32 वर्षे यास ताब्यात घेऊन अटक करण्यात आले आहे. अटक आरोपीस आज रोजी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यास दिनांक 15 मे 2025 रोजीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. तरी पोलीस अटक आरोपीकडे गुन्ह्यात वापरलेले हत्याराबाबत व परांगंदा कालावधीत आरोपीने कुठे आश्रय घेतला याबाबत अधिक तपास करीत आहेत.